नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण संभाजी खामकर यांच्या प्लॉटवर आलो आहोत. आजची तारीख 21 जून 2025 आहे आणि रोपांची प्लांटेशनची तारीख 3 जानेवारी 2025 आहे. जवळपास 5-5.5 महिन्याचा बाग आहे, तुम्ही बघू शकता. आज या बागेमध्ये स्वच्छतेचे काम चालू आहे. पिल्ली कटिंग करणे व वाळलेला पाला कट करणे. पाला व पिल्ली कट करून कशा पद्धतीने टाकून घ्यावे हे पण तुम्हाला या व्हिडिओद्वारे दिसेल. बागेची जेवढी स्वच्छता ठेवचीला तेवढा बाग चांगला व रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास फायद्याचे होईल. या बागेला Vasundhara Biotechची रोपे व पूर्ण मार्गदर्शन आहे. धन्यवाद.